नमस्कार मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाचे ऑनलाईन पोर्टल पोर्टल तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत करण्यात येणार आहे, म्हणजेच बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे एकोणीस ते बावीस जुलै दरम्यान विभागाची सर्व पोर्टल बंद राहणार आहेत. परिणामी तीन दिवसाच्या काळा काळात सातबारा उतारा, मिळकत पत्रिका, फेरफार उतारे ऑनलाईन डाउनलोड करता येणार नाहीत, अशी माहिती ई फेरफार प्रकल्पाच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिलेली आहे. यामध्ये ई फेरफार, ई हक्क, ई चावडी तसेच ई महाभूमी या पोर्टलवरून सातबारा उतारे, नमुना नंबर आठ, मिळकत पत्रिका, फेरफार उतारे ऑनलाईन डाउनलोड करता येतात. या पोर्टलचे सॉफ्टवेअर जुने झाल्याने सध्या वेगाची मर्यादा येत आहे. उतारे डाउनलोड करताना अडचणी येतात. हे सॉफ्टवेअर दोन हजार सोळापासून वापरत आहे. त्यात अधिक आधुनिकता आणणे म्हणजेच नवीनीकरण आणणे गरजेचे होते. त्यामुळेच भूमी अभिलेखाने हे सॉफ्टवेअर अद्ययावत करण्यात ठरणे करण्याचे ठरवलेले आहे. त्यासाठी विभागाकडून चालविण्यात येणारी सर्व पोर्टल एकोणीस जुलैच्या सायंकाळी सहा वाजेपासून बावीस जु जुलैच्या बावीस जुलैच्या रात्री बारा वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. तर कमी वेळात उतारे होणार डाउनलोड. तर नवीन सॉफ्टवेअर हे दोन हजार चोवीसमध्येच तयार करण्यात आलेले आहे. त्याची चाचणी यशस्वी झालेली असून त्याचा वापर सुरू झाल्यानंतर उतारे कमी वेळेत डाउनलोड होतील, अशी माहिती नरके यांनी यावेळी दिलेली आहे. तर सध्या ई पीक पाहणी, खरीप पीक विमा योजनेचा तसेच अन्य योजनेसाठी शेतकरी अर्ज करत आहेत. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे त्यांनी एकोणीस जुलैपूर्वीच काढून जेणे काढून घ्यावीत, जेणेकरून अर्ज करताना अडचण येणार नाहीत, असे नरके यांनी सांगितलेले आहे. नागरिकांना उतारे डाउनलोड करण्यासाठी येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन नवीन सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेले आहे. गरजेनुसार उतारे एकोणीस जुलैपूर्वीच काढून ठेवावेत. तेवीस जुलैपासून सर्व पोर्टल पूर्वीप्रमाणेच काम करतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.